बँक ऑफ इंडियाचे निवृत्त बँक अधिकारी कांचनदत्त दत्तात्रय उर्फ डी जी पाटील यांनी केलेली कविता वाचन करत आहोत. कवितेचं नाव भाव भुकेला. किती कष्टावे तुझं पहावे, किती कष्टावे तुझं पहावे, तूच आमचे संगती राहावे, तूच आमचे संगती राहावे. नामस्मरण एवढे राहिले हाती, नामस्मरण एवढे राहिले हाती, प्रत्येक जण झाला फार स्वार्थी, प्रत्येक जण झाला फार स्वार्थी. पोटापुरते भुकेचे खळगे भरती, पोटापुरते भुकेचे खळगे भरती, त्यासाठी रात्रंदिनी राब राबती, त्यासाठी रात्रंदिनी राब राबती. चरितार्थ जगण्यात सांभाळून घेती, चरितार्थ जगण्यात सांभाळून घेती, नाही लुबाडणूक कोणासी होती, नाही लुबाडणूक कोणासी होती. किती जवळी आलो विठ्ठला, किती जवळी आलो विठ्ठला, तूच माझ्या जवळी आला, तूच माझ्या जवळी आला. केलीस मदत सात कष्टात, केलीस मदत सात कष्टात, आहे विठ्ठल विठ्ठल मुखात, आहे विठ्ठल विठ्ठल मुखात. मुखी साथ विठ्ठल असावा, मुखी साथ विठ्ठल असावा, स्वार्थ सदा तुझाच दिसावा, स्वार्थ सदा तुझाच दिसावा. आहे सदा तुझ्या भोवताली, आहे सदा तुझ्या भोवताली, आम्हाशिवाय तुला करमत नाही, आम्हाशिवाय तुला करमत नाही. विठ्ठल विठ्ठल पांडुरंग रुक्माय, विठ्ठल विठ्ठल पांडुरंग रुक्माय, कोटी लोकांचे मुखात वसलाय, कोटी लोकांचे मुखात वसलाय. जबरदस्ती तुझ्या नामात नाही, जबरदस्ती तुझ्या नामात नाही, नामाचा सहजासहजी उच्चार होय. दुसऱ्या कवितेचं नाव विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल श्रीहरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल श्रीहरी विठ्ठल, भक्तिरसात तुझ्याच नाहून, भक्तिरसात तुझ्याच नाहून, विसरती स्वतःच देहभान हरवून, विसरती स्वतःच देहभान हरवून, तुझ्या चरणी होऊन विलीन, तुझ्या चरणी होऊन विलीन, विठ्ठला अजब तुझा प्रभाव, विठ्ठला अजब तुझा प्रभाव. गावकरी मंडळी जमती सगळी, गावकरी मंडळी जमती सगळी, भेदभाव उच्च नीचता विसरुणी, भेदभाव उच्च नीचता विसरुणी, भजन कीर्तन स्मरण करुणी, भजन कीर्तन स्मरण करुणी, विसरती कष्ट भक्ती तरंगुणी, विसरती कष्ट भक्ती तरंगुणी, विठ्ठला अजब तुझा प्रभाव, विठ्ठला अजब तुझा प्रभाव.
गातात आळवितात स्मरण करुणी, गातात आळवितात स्मरण करुणी, सूरताल विना टाळ मृदंग घेऊन, सूरताल विना टाळ मृदंग घेऊन, नाचती डोलती फेर धरुणी, नाचती डोलती फेर धरुणी, झाले काबाड कष्ट सारे विसरुनी, झाले काबाड कष्ट सारे विसरुनी. विठ्ठला अजब तुझा प्रभाव, विठ्ठला अजब तुझा प्रभाव. एकोपातर तुझ वाढविला, एकोपातर तूच वाढवला, तुझ्या नामाच्या दिंड्या पताका, तुझ्या नामाच्या दिंड्या पताका. घेऊन येती तुझ्याच द्वारा, घेऊन येती तुझ्याच द्वारा, टेकती तुझ्या चरणी माथा, टेक.